हॅलो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. हे बघत आपण गॅरेज आलो, आपल्या गाडीचं ब्रेकचं काम निघलंय. वरी घेत आहे गाडी आपली जॅक लावून. टायर बघ कसला हल, टायर बी डगडग करतंय. पिन मारावं लागेल टायराला. पुढचं टायर हलतंय जरा. ह्या दोन लाईट इथं लावायचे खाली. आपले ब्लॉग आवडत असेल तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकर 100 सबस्क्राईब करून टाका. आज बघ आपल्याला ट्रिप भेटते का नाही, नाहीतर आपण आपलं काम करून घेऊया आपल्या गाडीचं. आणि आज जरा काल रात्रीपासून खूप पाऊस आहे आपल्या इकडं, बघू शकता बारीकच पाऊस आहे, पण 5 वाजल्यापासून पाऊस आहे काल. हे टायर खुललं आहे. आपण सध्या कोथरूडमध्ये आहे, तुम्ही बघू शकता गॅरेजवर. बाहेर काढलं बघा, त्याला काय म्हणतात ते मला माहीत नाही. आपली गाडी खूप घाण झाली आहे. आता पावसाळ्यात होती अशी घाण गाडी आपली. हे बाहेरच काढलं बघा. गाडीची स्टेअरिंगच बाहेर काढली, पुढचं टायर. स्प्रिंग बाहेर काढली. गाडीचं हँडल काढून टाकलं पूर्ण. आपल्या गाडीचं हँडल काढून टाकलं पूर्ण. काम झालं अजून आपल्या गाडीचं. हे बी आपण इथं बी काम करायचं आपलं. हे हलतंय, इथं बी काम करून घ्यायचं. ब्रेक पॅड टाकलं वाटतं. ब्रेकचं काय हे टाकले मागच्या टायरामध्ये वाटतं. रायनरी म्हणतात, रायनरी रायनरी काय म्हणतात त्याला. दोन्ही दोन्ही चाकाचं बदललंय मागच्या. आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नंतर ब्लॉगमध्ये. Bye bye.